मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की हे शब्द आता अवघ्या काही तासात कानावर पडतील. Maharashtra चा मुख्यमंत्री कोण होणार या प्रश्नाचं उत्तर आता स्पष्ट झालंय. लवकरच देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. आज दिवसभर राज्यात मुख्यमंत्री पदाच्या चर्चांना वेग आला होता. अखेर महायुतीच्या तिन्ही प्रमुख नेत्यांनी राज्यपालांची भेट घेत सत्ता स्थापनेचा दावा केला. गुरुवार 5 डिसेंबर रोजी फडणवीस राज्याचे 21वे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेऊन राजकारणातील चाणक्य मानल्या जाणाऱ्या शरद पवारांचा रेकॉर्ड मोडणार आहेत. मात्र देवेंद्र फडणवीस तिसऱ्यांदा शपथ घेतील आणि पवारांनी तर 4 वेळा राज्याचं मुख्यमंत्रीपद भूषवलंय, मग फडणवीस त्यांच्यावर मात कशी करणार असा प्रश्न साहजिकच तुमच्या मनात आला असेल. तर फडणवीस कोणत्या निकषांच्या आधारे शरद पवारांचा रेकॉर्ड मोडणार आहेत हेच या व्हिडिओतून आज आपण जाणून घेऊया. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे अविनाश सूर्यवंशी. आतापर्यंत 20 जणांनी Maharashtra चं मुख्यमंत्रीपद भूषवलंय. त्यातील अनेकांना एकापेक्षा अधिक वेळा मुख्यमंत्री बनण्याची संधीही मिळाली. आता देवेंद्र फडणवीस देखील तिसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. 2014 ते 2019 या काळात त्यांनी 5 वर्षे पहिल्यांदा मुख्यमंत्रीपद भूषवलं. त्यानंतर 2019 मध्ये त्यांचा दुसरा आणि सर्वत्र गाजलेला पहाटेचा shapath vidhi पार पडला. मात्र त्यानंतर अवघ्या 3 दिवसात त्यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला. त्यानंतर आता ते तिसऱ्यांदा शपथ घेऊन राज्यातील जनतेची सेवा करणार आहेत. आतापर्यंत Maharashtra ला लाभलेल्या मुख्यमंत्र्यांपैकी 5 नेते असे आहेत ज्यांनी सर्वाधिक काळ मुख्यमंत्रीपद भूषवले. यातले पहिले नेते म्हणजे वसंतराव नाईक. वसंतराव नाईक यांनी 5 डिसेंबर 1963 ते 21 फेब्रुवारी 1975 असे तब्बल 11 वर्षे 78 दिवस मुख्यमंत्री पदाचा कार्यभार सांभाळला. पुढे विलासराव देशमुख यांनी 18 ऑक्टोबर 1999 ते 18 जानेवारी 2003 आणि 1 नोव्हेंबर 2004 ते 8 डिसेंबर 2008 असे 7 वर्षे 129 दिवस मुख्यमंत्रीपद भूषवलं. मुख्यमंत्रीपदाचा सर्वाधिक काळ गाजवणारे पुढचे नेते म्हणजे sharad pawar. sharad pawar हे 18 जुलै 1978 ते 1 फेब्रुवारी 1980, 26 जून 1988 ते 4 मार्च 1990, 4 मार्च 1990 ते 25 जून 1999 आणि 6 मार्च 1993 ते 14 मार्च 1995 असा 6 वर्षे 221 दिवस मुख्यमंत्री पदावर विराजमान होते. तसेच शंकरराव चव्हाण यांनी 21 फेब्रुवारी 1975 ते 17 मे 1977 आणि 12 मार्च 1986 ते 26 जून 1988 असे 4 वर्षे 191 दिवस मुख्यमंत्रीपद भूषवलं. या सगळ्यांच्या यादीत आता देवेंद्र फडणवीसांचं नाव देखील दाखल झाले. फडणवीसांनी 31 ऑक्टोबर 2014 ते 12 नोव्हेंबर 2019 आणि 23 नोव्हेंबर 2019 ते 28 नोव्हेंबर 2019 अशी 5 वर्षे 17 दिवस मुख्यमंत्री म्हणून जनतेची सेवा केली.
त्यानंतर आता मी पुन्हा येणार हे त्यांचं विधान खरं होणार असून पुन्हा एकदा ते मुख्यमंत्रीपदी विराजमान होणार आहेत. आता मुख्यमंत्री पदाच्या बाबतीत देवेंद्र फडणवीस शरद पवारांना मात कशी देणार हे समजून घेऊया. शरद पवारांनी 4 वेळा मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली, मात्र असं असलं तरी मुख्यमंत्री पदाचा कार्यकाळ या निकषानुसार फडणवीस त्यांच्या जवळ पोहोचले आहेत. मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळाच्या यादीत पुढच्या 19 महिन्यांमध्ये देवेंद्र फडणवीस शरद पवारांना मागे टाकणार आहेत. मुख्यमंत्री पदाची ही टर्म पूर्ण केल्यानंतर फडणवीसांचा कार्यकाळ हा तब्बल 10 वर्षांपेक्षाही अधिक होईल आणि पवारांना मागे टाकत राज्याच्या राजकारणातील यशस्वी मुख्यमंत्री म्हणून ते ओळखले जातील. तुम्हाला काय वाटतं, देवेंद्र फडणवीस पवारांवर भारी पडणार का? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.